सांगली कोल्हापूर रोडवरील कृष्णा नदीच्या पुलावर उदगाव येथे पुलावरून चार चाकी गाडी खाली कोसळून भीषण अपघात झाला. या अपघातात 3 जण ठार तर अन्य तिघे गंभीर जखमी झालेत. सांगलीच्या गावभागातील प्रसाद खेडकर त्यांच्या पत्नी मयत झाल्या असून तर सोबत असणारे नार्वेकर कुटुंबियांपैकी वैष्णवी संतोष नार्वेकर याही मयत झाल्यात. तर समरजित प्रसाद खेडकर वयवर्ष 7, वरद संतोष नार्वेकर वयवर्ष 19 व साक्षी संतोष नार्वेकर वयवर्ष 42 सर्व राहणार सांगली हे तिघे गंभीर जखमी झाल्याची घटना घडली. खेडकर आणि नार्वेकर कुटुंबीय लग्नासाठी कोल्हापूर येथे गेले होते. तेथून रात्री उशिरा परत येत असताना मध्यरात्री 1 ते 1:30च्या सुमारास हा अपघात झाला. घटनास्थळी स्थानिक नागरिक व जयसिंगपूर पोलीस यांनी धाव घेऊन जखमींना सांगली सिव्हिल रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं व मृतदेह बाहेर काढण्यात आले. दरम्यान याच ठिकाणी आतापर्यंत 3 वेळा चारचाकी वाहनं कोसळली आहेत अशी माहिती स्थानिक नागरिकांनी दिली.